राम सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो आहोत की सुतक असेल किंवा सोयरे असेल, म्हणजे कोणी मृत पावलं असेल किंवा कोणत्या नवीन बाळाचा जन्म झाला असेल, तर आपल्याकडे सुतक किंवा सोयरे हे पाळले जातात आणि त्यानुसार गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं की नाही किंवा कशा प्रकारे करायचं किंवा कोणाच्या हस्ते करायचं हे आपण त्यामध्ये बघितलेलं आहे. पण आता बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ताई, गर्भवती स्त्रिया म्हणजे ताई आमचं एवढा एवढा हा हा महिना आहे किंवा आमच्या घरात ही स्त्री गरोदर आहे, मग गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं की नाही? आणि त्याचमुळे जुन्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे गणपती बाप्पाचं विसर्जन करू नये, कारण मग त्याने बाळाच्या आरोग्याला हानी होते, प्रसूतीच्या वेळेस हानी होते, अशा विविध भ्रम निर्माण केलेले आहेत. तर खरं तर म्हणायला गेलं ना तर गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा आणि गर्भवती स्त्रीच्या बाळाचा किंवा प्रसूतीचा कुठल्याही प्रकारे संबंध नाही. संबंध आहे तर येत्या आता पौर्णिमेला जे ग्रहण आहे त्या दिवशीचा संबंध आहे, त्याचा व्हिडिओ वेगळा येईल. तर गर्भवती स्त्रिया जर का घरात असतील किंवा घरात अगदी पहिल्या महिन्यापासून तर 9व्या महिन्यापर्यंत कुठलाही महिना चालू असेल तर गणपतीचं विसर्जन करावं का? तर हो, नक्कीच करू शकता. पण आता कसं असतं ना की आपण एकटे जर का राहत असेल तर काही हरकत नाही आहे, पण जेव्हा आपण एकत्र कुटुंबामध्ये राहतो, आपले वडीलधारी व्यक्ती किंवा मोठे व्यक्ती आपल्याला सांगतायत की नाही करायचं, ठेवायचं आहे किंवा काय करायचं आहे, तर शक्यतो काय होतं ना, कधीतरी त्यांनाही मान देण्यासाठी ती गोष्ट करायची असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही तो गणपती वर्षभर ठेवणार आहे म्हणजे त्या पद्धतीने दर चतुर्थीला, दर विनायक चतुर्थीला, दर संकष्टी चतुर्थीला त्या मूर्तीचा मानपान झालाच पाहिजे, आरती नैवेद्य हे झालंच पाहिजे जर तुम्ही ते वर्षभर ठेवणार असेल तर. आणि जर तुम्हाला हे मान्य असेल की त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही तर अगदी आरामात तुम्ही विसर्जन करू शकता, त्याने बाळाला काहीही होत नाही. हा आपला मनातला भ्रम असतो. जसं आपण म्हणतो की आपण बोलल्याने वास्तू तथास्तू होते, त्या पद्धतीने मग ते कावळा बसायला आणि फांदी मोडायला अशी ती गत होते आणि मग असं खापर फोडलं जातं की तू तेव्हा असं केलं म्हणून ते तसं झालं. शक्यतो याचा आणि त्याचा काहीही अर्थ नाही, म्हणून आधीच आपण निगेटिव्ह विचार करू नये. आणि त्याच पद्धतीने गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा आणि गरोदर स्त्रीचा काही एक संबंध नाही आहे. त्यामुळे तुमच्या घरात जी काही परंपरा आहे, मोठे व्यक्तींचा मानसन्मान ठेवण्यासाठी तुम्ही जर का तसं करू शकत असाल तर करा, पण वर्षभर त्या मूर्तीची सेवा झाली पाहिजे. आणि जर का करायचं असेल विसर्जन तर करू शकता, हरकत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.